Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
शहरातील सर्व जनरल स्टोअर्स दुकानदार बांधवांना पोलीस ठाणे परंडा येथे बोलावून पोलीस निरीक्षक विनोद इज्जापवार यांनी बैठक घेतली. बैठकीमध्ये सर्व दुकानदारांना नायलॉनच्या मांजामुळे देशाच्या तसेच राज्याच्या विविध शहरांमध्ये होणाऱ्या अपघातांबाबत माहिती देण्यात आली. अनेक ठिकाणी नायलॉन मांजाचा वापर केल्यामुळे निरपराध लोकांना आपले जीवही गमवावे लागले आहेत. याबाबत सर्व दुकानदारांना माहिती देण्यात आली. परंडा येथे पतंग उडवण्याकरता नायलॉनच्या मांजाची विक्री न करण्याबाबत सर्वांना सूचित करण्यात आले. तसेच एक कॅमेरा जनतेसाठी या उपक्रमाअंतर्गत सर्व दुकानदार बांधवांनी आपापल्या दुकानांमध्ये सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून CCTV कॅमेरे बसवायचे आहेत आणि एक कॅमेरा सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून दुकानाच्या समोरील बाजूस असलेल्या रोडकडे तोंड करून बसवायचा आहे. याबाबत देखील मार्गदर्शन करण्यात आले. सदरील बैठकीला परंडा येथील जनरल स्टोअर्स दुकानदार आणि इतर व्यापारी मोठ्या संख्येने हजर होते. नायलॉन मांजाची विक्री करत नसल्याबाबत ग्वाही दिली आणि जर कोणी विकत असेल तर त्याबाबत माहिती पोलिसांना देण्याचे देखील कबूल केले. एक कॅमेरा जनतेसाठी या उपक्रमात देखील सहभागी होण्याची इच्छा दर्शवलेली आहे. धाराशिव पोलीस अधीक्षक संजय जाधव, अपर पोलीस अधीक्षक गौहर हसन, उपविभागीय पोलीस अधिकारी गौरी प्रसाद हिरेमठ यांच्या मार्गदर्शनाखाली परंडा पोलीस निरीक्षक विनोद इज्जापवार यांनी बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीला पोलीस कर्मचारी नितीन गुडाळ, अफरोज शेख यांच्यासह व्यापारी उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.